अचलपूर तहसील अंतर्गत येणाऱ्या शिंदी बुद्रुक येथील एका खासगी संस्थेअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनीचा इंग्रजी विषयाच्या प्राध्यापकानं विनयभंग केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. यानंतर संतप्त पालकांनी शाळेवर धडक देत शिक्षकाच्या कृत्याचा निषेध करत त्याला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत शाळेच्या परिसरात ठेवलेल्या शिक्षकाच्या कारची तोडफोड केली.
एका प्राध्यापकानं कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनीचा विनयभंग केल्यामुळं पालकांची संतप्त प्रतिक्रिया उमटली. तर या घटनेची माहिती मिळताच संतप्त पालकांनी शाळा परिसरातील शिक्षकाच्या कारची तोडफोड केली. या घटनेची माहिती मिळताच पथरोड पोलीस ठाण्याचे अधिकारी तत्काळ घटनास्थळावर दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं लक्षात येताच त्यांनी एस आर पी एफ पथक आणि अतिरिक्त पोलिसांची कुमक घटनास्थळी बोलवली. दरम्यान पालकांनी शाळेच्या आवारात घुसून शिक्षकाला ओढण्याचा प्रयत्न केला, तर शिक्षकांना स्वतःच्या बचावाकरता एका खोलीत कोंडून घेतलं. पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र संतप्त नागरिकांनी शिक्षकांप्रती रोष व्यक्त करत असताना या शिक्षकाला पोलिसांच्या सुरक्षिततेत वाहनात बसवून पथरोड इथं नेण्यात आलं. तर यापूर्वी देखील या प्राध्यापकानं काही विद्यार्थिनींची अशाच प्रकारे छेड काढल्याची तक्रार मिळाली होती.